बघू शकता समोरील बैलजोडी टॉप खिलार बैलजोडी मित्रांनो बघू शकता. कसे होत आता ते?
सहा सात आठ.
दोन्ही सहा सहा आहे का? सहा सहा सात बैलजोडी मित्रांनो बघू शकता. दात तशी जबरदस्त अशी भरलेली बैलजोडी आहे, खतरनाक क्वालिटीची टॉप क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो बघू शकता. सहा सहा दात, एक शिक्का अशी बैलजोडी आहे.
हा लाल लाल या जातीचे आहे बाई, या जातीचे. मग
कामाला चालू आहे पूर्ण?
हा, पुरी गॅरंटी.
कस करतो मग
बोला ना.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
सांगा ते एकदा.
रेट काय विचारा ना.
हा देतो 20ला, जाऊ दे.
किंमत काय सांगता याची?
1.45.
1.45. मागणी झाली की द्यायची नाही का?
ऐक 21. मग हा
32ला नेता का? 1.32ला. आणि जे सर तेच द्या.
ना नाही नाही, एक हा 1.25ला पाय, 1.25 सांगा तुला पाय.
जे सर तेच द्या. या इकडे या.
यायची मागणी चालू आहे काय? हो का? बघू शकता मित्रांनो यांची मागणी चालू आहे.
ओके
ए हजार.
लाईव्ह सौदा बघणार आहे मित्रांनो आपण.
दे ना 1.25ला.
एका हप्ता गॅरंटी घेतली पैसे.
हा हा बोला.
कालू शेटला बोली तो नाही तर.
1.25ची मागणी झालेली आहे त्यांची.
मेंढ्यावाल्याने घेतले घेतले आता.
हो, कुठलचे आहे तुम्ही?
मेंढ्या ते नांदगावचे असते विचारा त्याला.
हो का?
अहो तुम्ही कुठं
कुठलचे आहे? कुठलचे आहे तुम्ही?
नांदगावचे.
नांदगावचे आहे का?
कुठं मेंढ्या का हो?
हो ना.
मेंढ्या कुठे आता?
हा इथे तू पवडी
मेंढ्या कुठे?
तुपेवाडीला
आबू कुठले?
पाटळगावचे.
धनगर आहे मित्रांनो ते.
तुपेवाडीच घालून तुमचे लोक आहे आमचे इथं काही चार गाड्या म्हातारा ते घालून तुपेवाडीलाच घालून.
चार गाडी तुझ्यावाडीच खाली जागीच.
किती मागितले तुम्ही?
हा कोणचे?
किती मध्ये मागितले हे खिलार?
हो 1.25.
1.25 ला का? 1.25ची मागणी झालेली मित्रांनो त्यांची.
हा मग ते
नाही.
हा.
बघू शकता मित्रांनो, नागोरी जोडी. याव का मध्ये येऊन कुडलची जोडी?
तांडा बाजार, तांडा बाजार.
तांडा बाजार.
बैल है नंबर 1.
दादा भाईची जोडी मित्रांनो, बघू शकता.
दादा भाईची जोडी.
नागोरी जातीची.
बरोबर आहे ना?
40 एक.
1.40. किती सांगू राहिले?
140.
1.40. कसे दाता ते?
6 6.
दोन्ही सहा सहा दाते का?
6 6.
सहा सहा दाते मित्रांनो, दोन्ही पण बघू शकता. कामाला चालू आहे का पूर्ण?
हा, चालू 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 चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9970 95 06 49.
9970 95 06 49.
हॅलो.
हॅलो, फोन आला त्याला.
बाजार में.
किती होईन याची किंमत?
कमी जास्त होईल गिराक आल्यावर.
हो का? गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो, बघू शकता समोर समोर आल्यावर. जोडी एकच नंबर क्वालिटीची. ते फोनवर बिजी. बघू शकता मित्रांनो, खिल्लार वासरू. कुठं आहे भाया? कुठं आहे? घोडेगाव.
कोळेगाव, कोळेगाव.
कोळेगाव का? कोळेगावचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता.
काय सांगा तुमचा घेऊन टाकू आपण. मोराचं कोकणाचं नाही तुम्हाला, मग तुमच्या जोड लावून घेऊ आपण.
नाही नाही, तुम्ही म्हणले ना. नाही हो, दादा दादा, 26 मध्ये आता दाबानी पैसे राहिले जाऊ द्या.
काय किंमत सांगितली याची?
ते सांगायचे 25.
25. फायनल किती होईल?
21,000 रुपये.
19?
21, 21.
21 का? 21,000 सांगताय मित्रांनो, फायनल 21,000 सांगताय, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा भैया.
95 79 85 38 70.
95 79 85 38 70 मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
70.
कुठलचे पाहुणे जोडी?
दोन वाडी.
रोनवाडी.
हो.
हे पलीकडचा आपलाच आहे का?
हो.
हे कसे आहे दादा? दादा हे दोन्ही दोन दोन आहे का?
दोन दोन. हो, तीन.
नाही नाही, हे दोन जोडी दोन दोन दाते का?
हो, दोन दोन दात.
हो का? कामाला चालू आहे का?
साऱ्या कामात.
पूर्ण कामाची गॅरंटी?
हो.
बघू शकता मित्रांनो, खिल्लार जोडी आहे, दोन दोन दात गोरे, पूर्ण कामाची गॅरंटी यांची. किंमत काय सांगता याची?
1.5.
1,05,000.
हो.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीची मागणी?
90 91 90 91 92.
90पर्यंत मागणी झाली का? फायनल किती सांगता मग?
फायनल 95,000 होईल.
95,000. 95,000 सांगताय मित्रांनो फायनल आहे, तरी पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता.
आणि हा पलीकडचा कसा आहे दातात?
तो दोन दात आहे.
हा पण दोन दात आहे का? हे चालू आहे कामाला?
हो, साऱ्या कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी याची पण.
गेले 65,000 सांगितलं बा.
हे पण दोन दात आहे मित्रांनो, सिंगल.
सामाजिक उभं आहे आता मग उभं आहे इकडं पाय ना.
याची काय किंमत सांगता?
त्याची 45.
45.
हो.
फायनल किती होईल याची?
फायनल 43,000.
43,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
8 90.
98 90.
15.
15.
18.
18.
03.
03. नाव काय आपलं?
लालू साहेब.
लालो साळवे.
रोहनवाडी.
रोहनवाडी. रोहनवाडीची
पण आप हे नाही. हा, ते पटावरलं एकच आहे ते. हे बाकी मग इकडं मी.
आपले चॅनल मार्फत आल्यावर कमी जास्त करून देऊन टाका.
देऊ देऊ, काय अडचण नाही.
माल किती काय?